ओळख निर्माण करायची आहे. या निगवेकरांना आपली ओळख निर्माण करून द्यायची असेल तर या मॅच मध्ये आत्मविश्वासाने बॅटिंग करावी लागेल. पाहूया आत्मविश्वासाने बॅटिंग केली जाईल का या मॅच मध्ये?
6 बाॅलला 16 काढणार ते, 100% काढणार ते.
जिंकण्यासाठी प्रयत्न केले जातील का?
एक 6 रन गेले तर मग राहते धाव.
प्रयत्न तर दोन्ही बाजूने होत आहेत, परंतु यशाची जोडी कोणाची तरी एकाची भरली जाणार आहे आणि हे यश कोणाच्या पदरी इथे पाडलं जाईल ते पाहूया. येणाऱ्या 6 चेंडूमध्ये आपल्याला याचं उत्तर देखील मिळणार आहे. 6 चेंडूमध्ये जिंकण्यासाठी अजून देखील गरज असेल ती म्हणजेच 16 धावांची.
16.
6 चेंडू 16 धावा. हा पहिला चेंडू केलाय वार, चेंडू जाईल का सीमारेषा पार?
गेला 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 गेला, जिंकला त्यानं.
परंतु या चेंडूवरती वार खाली गेलाय, फटका फसलाय. आता मात्र याच संघावरती अडचण आले. या संघाने म्हणजे चिंचवड संघाने या मॅच मध्ये कमबॅक केलाय. पहिला चेंडू खराब होता, खराब चेंडूवरती प्रहार केला खरा, परंतु ताकद थोडीशी कमी पाहायला भेटते आणि याचमुळे आज संघ थोडासा असा पिछाडीवरती पाहायला भेटते.
5 बाॅलला 16. 1-6 आहे भाई, आता आता मजा आहे.
अजून देखील 5 चेंडू आणि या 5 चेंडूवरती गरज असेल ती म्हणजे 16 धावांची, म्हणजे 5 चेंडूमध्ये 4 चौकारांची गरज आहे. म्हणजे चौकारांनी षटकारांची भाषा बोलण्याची आता मात्र वेळ आली आहे. चौकारांनी षटकारांची भाषा ही बोलावी लागेल. त्यासाठी न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. आदित्य मैदानाच्या आतमध्ये, लेफ्ट आर्म फलंदाज, क्रिकेटच्या सॉरी बॉलर आदित्य आहे, बॅट्समॅनचं नाव नाही माहित नाहीये. गोलंदाजी मार्कवरती आदित्य आलेत. डेव्हिड वॉर्नर इथे मात्र मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय.
डेव्हिड वॉर्नर
पाहूया वॉर्नर प्रमाणे बॅटिंग केली जाईल का, नावा रूपाला साजेशी कामगिरी केली जाईल का? क्रिकेटच्या पटलावरती लेफ्ट आर्म फलंदाज सर्वात घातक फलंदाज ठरलाय, त्याचा प्रत्यय पुन्हा एकदा पाहायला भेटेल का?
मारणार, याला सोपा आहे मारायला. गेला.
ओहो, फटका तर आत्मविश्वासाने सजवला गेलाय. टायमिंग थोडस मिस झालाय, परंतु ओहो भाग्याची देखील साथ लाभणं गरजेचं होतं.
2 रना.
तोपर्यंत धावा कंप्लीट केल्या गेल्या 2 आणि या 2 धावेने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली 35 धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत.
14. 4 बॉलला 14.
पहिल्या इनिंग मध्ये केलेल्या ज्या चुका आहेत ते झेल सोडले गेले आणि त्या झेल सोडल्यामुळे इथे मात्र या संघाला म्हणजेच केनवडे संघाला या मॅच मध्ये थोडस पराभवाला सामोरं जावं लागतंय. अजून देखील सामना जिंकण्याची नामी संधी आहे. 4 चेंडू मध्ये अजून देखील गरज आहे. हो हो, हा केलाय बार, चेंडू गेलाय सीमारेषा पार, षटकार 6 धावेसाठी.
शॉर्ट शॉर्ट. 6 रना, 6 रन. आला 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 ते रे.
वॉर्नर प्रमाणे हा फटका देखील सजवला गेलाय.
8 रन पाहिजे.
मॅच आवडली असेल तर मित्रांनो टाळ्याचा कडकडाट देखील होत होते. काय फटका केलाय, अफलातून बॅटिंग.
काढणार ते, हे मारणार 100%.
3 चेंडू मध्ये अजून देखील 8 धावांची गरज आहे.
8 धावा, 8 रन.
3 चेंडू 41 धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत. 3 चेंडू मध्ये 8 धावांची गरज आहे. विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही, विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही, नक्कीच सामर्थ्य सध्याच्या घडीला दाखवले जात आहे.
त्याला तिकडे मारायला चांगला आहे लेकला इकडे.
सध्याच्या घडीला हा षटकार आणि या षटकारने या मॅच मध्ये केलाय पलटवार. काय मॅच रंगले, कोण कोणावरती भारी, परंतु सामना होत चाललाय लय भारी.
नादच खोळा.
जिंकण्यासाठी 3 चेंडू 8 धावांची गरज. काय मॅच रंगले, अफलातून मॅच. यासाठी क्रिकेट ओळखलं जातं. क्रिकेटला सरड्याप्रमाणे रंग बदलणारा खेळ म्हणून ओळखलं जातं आणि सध्याच्या घडीला ती प्रत्यय देखील येताना दिसतोय. जिंकण्यासाठी 3 चेंडू गरज आहे 8 धावांची.
8.
आज आपली ओळख निर्माण करायची आहे तर या फलंदाजाला आपली क्षमता देखील दाखवावी लागेल. हो, काय फटका केलाय, अफलातून Batting, बॅटने केला वार, चेंडू गेला सीमारेषा पार.
गेला, आई शपथ. I I I. खतरनाकच की. 2 बॉलला 2.
षटकार, 6 धावेसाठी हा फटका आणि या 6 धावेने या मॅचचं चित्र पुन्हा एकदा बदलून टाकलंय.
आईला खतरनाकच बॅटिंग.
पहा, स्वतःवरती विश्वास असेल, स्वतःमध्ये क्षमता असेल आणि ही क्षमता जर दाखवली तर आपला नाव लौकिक देखील होतो.
2 बॉलला 2 झाली, मॅच जिंकली तिने.
त्याचा प्रत्यय या मॅच मध्ये येताना दिसतोय. काय बॅटिंग केली जाते. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
काल पण असंच होतं ना, 2 बॉलला 2.
नक्कीच हा खेळाडू वॉर्नर प्रमाणे इथे मात्र नाव लिहिलं गेलं. वॉर्नर आले आणि वॉर्नरने अपोजिट संघाला गुलीगत धोका दिलाय.
घे आई शपथ.
ओहो, या चेंडूवरती काय घडलंय पहा.
अरे
घडलंय पण खूप आणि बिघडलंय देखील खूप.
रन आउट. 1 बॉलला 2.
जिंकण्यासाठी एक चेंडू, अजून देखील 2 धावांची गरज आहे.
ट्विस्ट, नादच ट्विस्ट झाली. हा
एक चेंडू 2 धावा.
अरे अरे अरे
जर सामना टाय झाला तर काय? याचं उत्तर आहे super over.
super over, super over,
Super से ऊपर इथे मात्र सामना रंगला जातोय. काय मॅच रंगले.
super over मग होणार खतरनाक.
चला थोडस स्पीडअप करा.
खतरनाक नादच खुळा मॅच. हे नाही मारणार आहे, काय झालं तर मारणार. हा 2 रना काय निघत्यातच, कुठेही मारला तर 2 रना निघणार, 2 निघणार, 100% काढणार ते. कॅच आउट जायचं.
असं म्हटलं जातं, जगावं तर असं जगावं की इतिहासाने आपल्यासाठी एक पान राखावं.
आईला सुपर मॅच आहे.
इतिहास लिहायचा आहे तर या मॅच मध्ये 2 धावा कराव्या लागतील.
गेला गेला. अरे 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 चौकार. नादच खुळा मॅच.
चेंडू गेलाय सीमारेषा पार, चौकार 4 धावेसाठी. काय बॅटिंग केले वॉर्नर साठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या मित्रांनो.
Super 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 super.
काय बॅटिंग केले.
नाद खुळा.
स्वतःवरती विश्वास असेल तर कठीण परिस्थितीवरती देखील मात करू शकतो याचा प्रत्यय या मॅच मध्ये आलाय.
हे नादच खुळा.
आज मात्र या सामन्याने निगवेकरांची मनं जिंकले, परंतु या मॅच मध्ये या पूर्ण दिवसामध्ये आज चिंचवाड संघाने देखील मनं जिंकली.
हे नादच खुळा जिंकला त्याने, एका ओव्हर मध्येच काढला त्याने.
थोड्याशा फरकाने त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं, परंतु कौतुक करावं लागेल ते म्हणजेच खेनवडे संघाचं. कॉंग्रॅच्युलेशन खेनवडे संघ. आणि आजच्या दिवसाचा खेळ इथे मात्र समाप्त झालाय.